छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्याचे हात छाटले पाहिजे. आता हा विषय आपण राहुरीपासून मुंबईपर्यंत नेऊ, पण तुम्ही हे उपोषण सोडा असं आवाहन करत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्राजक्त तनपुरे यांचे तीन दिवसांपासून सुरू असलेले आमरण उपोषण सोडवले. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, खासदार निलेश लंके यांनी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्याशी चर्चा करत त्यानंतर हे उपोषण सोडलं. राहुरी शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची घटना घडली होती. घटनेतील आरोपीला अटक केली गेली नसल्यानं तीन दिवसांपासून माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी उपोषण सुरू केलं होतं. मात्र उपोषणाचे प्रशासनाने दखल घेतली नसल्यानं तनपुरे यांची प्रकृती खालावली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बुधवारी सायंकाळी सहा वाजता राहुरी शहर गाठत प्राजक्त तनपुरे यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. आपण यापेक्षा आणखी आंदोलन तीव्र करू, मात्र उपोषण सोडा असं आवाहन केल्यानंतर प्राजक्त तनपुरेंसह उपोषणकर्त्यांनी आपलं उपोषण स्थगित केलं. याप्रसंगी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आपली भावना व्यक्त केली.
इतिहास संशोधकांना छत्रपती शिवरायाविषयी काही बोलतो, जिजाऊविषयी काही काही बोलतो, तोही सापडत नाही. राहुल सोलापूरकर छत्रपती शिवरायाच्या पराक्रमाविषयी बोलतो, त्याच्यावरही गुन्हा दाखल होत नाही. कोरटकर अटक झाल्यानंतर सुटत सुटतो, मस्त आलिशान गाडीत विमानतळावर जातो, कोणी गाड्या पुरवल्या. आणि या सगळ्या घटनेमुळं मनामध्ये शंका निर्माण होते की असा तर काही प्रकार नसावा, जाणीवपूर्वक समाजामध्ये भेद करण्याचा प्रयत्न तर नसावा. काही काही वेळेस तरुणांचे माथे भडकवणारी सुद्धा यंत्रणा या महाराष्ट्रात आता उभी झालेली आहे. जाणीवपूर्वक तरुणांचे माथे भडकवायचे वेगवेगळ्या पद्धतीनं, आणि म्हणून शंका इथं निर्माण होते. मला असं वाटतं, मी एस पी साहेबांशी बोललो, एस पी साहेब पुण्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे इथले, हा मी बोललो त्यांच्याशी. डीवायएसपी इथं आलेले असतील, पण मी डीवायएसपी असतील, पी आय असतील, या भागाचे क्राईमची यंत्रणा असते आपली, तुम्हाला सूचना, विनंती आणि आव्हान करतो की लवकरात लवकर दोन एक येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये याचा तपास झाला पाहिजे. नाही झाला पाहिजे, झाला नसेल तर लंके साहेब आपण परवाच्या दिवशी मुंबईला या, आपण डीजींना भेटू, गृहमंत्र्यांना भेटू. परंतु जर इथला तपास जर अयोग्य असेल तर मला असं वाटतं या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई करावी लागेल, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. म्हणून कोणाच्या दबावाखाली तपास न करता, तुम्ही शेवटी माणूस आहात, तुम्ही आमच्यातले पोलीस, मी बिलकुल हे मानतो, परंतु हा संवेदनशील विषय, आमच्या भावनेचा विषय, छत्रपती शिवरायांचा अवमान करणारा कोणी माणूस असला तर त्याचे हात छाटले पाहिजे, लक्षात ठेवा, हातच छाटले पाहिजे त्याचे.
आणि म्हणून या पद्धतीने जर लवकर तपास झाला तर मला असं वाटतं जनता सुद्धा मला असं वाटतं याच्यामध्ये समाधान व्यक्त करेल. पण प्राजक्त दादा, मी आपल्याला विनंती करेल, आव्हान करेल, तुम्ही उपोषणाला बसलेले मान्य आहे, तुमच्या भावना आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही कोणाविरुद्ध उपोषणाला बसले? या प्रशासनाविरुद्ध बसले. हे प्रशासन या महाराष्ट्रातलं आणि आपल्या जिल्ह्यातलं सुद्धा कसं झालं तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. तुमच्याच मतदारसंघात त्या देवीचं मंदिर पाडलं गेलं इथं, त्या एक कोणत्या गावामध्ये इथं हा मंदिर पाडलं गेलं इथं, काही कारण आहे का? इनलिगल त्यांनी काही एवढं त्यांनी एकट्यानेच बांधलेलं आहे. भवानी मातेच्या मंदिराला धक्का लावला जातो. या नगरमध्ये आणखी ज्या ज्या घटना घडतात, या महाराष्ट्रात ज्या ज्या घटना घडतात, स्थानिक बरेच लोक प्रशासनावर प्रभाव टाकतात. बरेच लोक, गृह मंत्र्याला काही माहित नसतं, डीजीला काही माहिती नसतं, आयजीला काही माहिती नसतं, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, मी विनंती करेल की तुम्ही या लोकांच्या विरुद्ध उपोषण, आपल्याला अजून खूप काम करायचं आहे, आपल्याला खूप संघर्ष करायचा आहे. संघर्ष करत असताना तुमच्यासारखे तरुण नेतृत्व सातत्यानं निश्चित जनतेचे प्रश्न उचलत असतं. मी तुम्हाला आव्हान करेल, विनंती करेल, आग्रह करेल की हे आपण लढा लढत राहा, परंतु उपोषण आपण तीन दिवस केलेलं आहे, तेही आमरण केलं, हे मला वाटतं ह्या भावना जनतेला कळालेल्या आहेत. थोरात साहेबांनी आग्रह केला आहे, मीही आपल्याला आग्रह करतो. मला असं वाटतं हे उपोषण आपण तूर्त तरी थांबवावं, आंदोलन थांबवावं असं मी मुळीच म्हणणार नाही, उपोषण तूर्त तरी थांबवलं पाहिजे. या लढ्याला आपण आज हा राहुरी पुरता झालेला लढा हा नगरमध्ये नेऊ आपण, पुढे आपण हा मुंबईला नेऊ, परंतु याचा तपास लावल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही असा संकल्प आपण सगळे करू. म्हणून मी आपल्याला विनंती करेल की आपण हे उपोषण तूर्त तरी मागे घ्यावं अशा प्रकारची विनंती करेल. कारण ह्या लोकांना तुम्ही आठ दिवस जरी बसले ना तर यांना समजणार नाही, यांना लाज नाही आणि शरम नाही, यांनी सगळी सोडलेली तुमच्या माहितीच तो सांगतो. म्हणून आपल्याला काय करायचं तो दणका आपण बरोबर करू. तुम्ही मंत्री राहिले, तुम्हालाही सगळ्या गोष्टी माहिती आहे याच्यातल्या. म्हणून मी आपल्याला विनंती करेल की आपण निश्चित, कारण आपल्यासारख्या सगळ्या तरुणानं येणार काळात लढा देणं अपेक्षित आहे, आपला लढा चालू ठेवू, उपोषण थांबवा अशा प्रकारची विनंती करतो. पोलिसांनाही सांगतो की हा तपास आपण त्वरित गतीनं करा, नाहीतर हा लढा महाराष्ट्राच्या स्तरावर नेला जाईल अशा प्रकारचा आपल्याला मी इशारा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर आपलं उपोषण स्थगित केल्यानंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंनीही मनोगत व्यक्त केलाय.
खरं गेल्या वीस दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारी, त्यांच्या मूर्तीला नाही तर मी तर म्हणेल त्यांच्या विचाराला काळीमा फासणारी घटना ही आपल्या शहरामध्ये घडली. हे मोठं खरं आपल्या शहराचं दुर्दैव आहे. नेमकं घटना घडली त्यावेळेस मी तर नव्हतो. आल्या आल्या परदेशातून आम्ही खासदार साहेब आम्ही इथं पोलिसांना विनंती तेव्हापासून करतोय, पण तपासात म्हणावी अशी काही प्रगती दिसेना. आमची या राहुरी शहरवासियांतर्फे पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे, ही घटना झाली की कोणी केली, काय केली, आम्ही आता अमुकनी केली तमुकनी केली आम्हाला काही माहित नाही. ही कोणीतरी शिवाजी महाराजांच्या विचार दाबणाऱ्या प्रवृत्तीने ही घटना केलेली आहे. आमचं आज कुणावरही हे नाही आणि हे शोधून काढणं आपलं खरं काम आहे. कारण त्या दिवशीची परिस्थिती या शहराने जी अनुभवलेली आहे, मी तर इथं नव्हतो पण मी जे कानाने ऐकलं, अत्यंत खरं दंगल सदृश परिस्थिती. थोडं काय झालं असतं तर या शहरातल्या गोरगरीब माणसाचं मोठं नुकसान त्या दिवशी झालं असतं. आणि ही परिस्थिती ज्या समाजकंटकांनी या आमच्या गावावरती शहरावरती ओढवली त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, ही आमच्या शहरवासियांची एकमुखानी मागणी. आज जर आपण तपास झाला नाही, आरोपी असाच मोकाट सुटला, आमचं कुणावरही कोणी असेल तो एका कुठल्या विशिष्ट समाजाचा आहे, कुठल्या ह्याचा आहे, काय कुठल्या संघटनेचा, आम्हाला काय माहित नाही. आम्हाला एवढंच माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांनी घोर अपमान केला, या महाराष्ट्राचा अपमान केला, आमच्या सर्वांची अस्मिता दुखावली आणि त्यामुळं या शहरामध्ये दंगल सदृश वातावरण निर्माण झालं. कदाचित परिस्थिती हाताबाहेर गेली असती तर काही लोकांचे प्राणही त्या दिवशी जाऊ शकले असते. या शहरामध्ये असं कधी वातावरण इतकं पेटलेलं नव्हतं. आज जर आपण या गुन्ह्याचा तपास लागला गेला नाही किंवा उशिराने लागलास, या ज्या कोणी समाजकंटकांनी हे कृत्य केले त्याचं मनोधैर्य वाढू नये आणि भविष्यात पुन्हा आणखीन एखाद्या महामानवाचा, कुणाचा थोर पुरुषाचा अपमान करून पुन्हा एकदा अशी परिस्थिती या शहरावर येऊ नये, ही या शहरातल्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या वतीनं अत्यंत तळमळीने त्या ठिकाणी आमची भावना आहे. एवढं ताणून धरण्यामागे हेच की आमचं शहर शांत राहिलं पाहिजे, आमचं शहर सर्व एकोपाने नांदले पाहिजे, सर्व गोरगरीब व्यापारी हातावरती पोट असणाऱ्या माणसाला इथं भयमुक्त वाटलं पाहिजे, त्याला इथं कुठली भीती वाटू नये आणि अशी परिस्थिती आमच्या शहरावरती पुन्हा ओढू नये, ही प्रामाणिक भावनेनं आम्ही कुठलं राजकारण नाही काय नाही याच्या विषयामध्ये, आणि म्हणून या विषयाने आम्ही इथं खरं बसलेलो आहोत. पण तरी देखील तीन दिवस उपोषण झालं, तपास आम्हाला आपण खासदार साहेब आपण ज्या दिवशी गेलो त्या दिवशी जे उत्तर तेच उत्तर आम्हाला येते. मग नेमकं काय, एक भर दुपारी घडलेली घटना आहे, असं नाही की रात्री अपरात्री घडली, पहाटे घडली, सकाळी लक्षात, असंही नाही, भर दुपारी शहराच्या ह्याच्यामध्ये हद्दीमध्ये घडलेली घटना आहे आणि तरी देखील तपास लागत नाही. आमच्या सर्वांच्या भावना या अत्यंत तीव्रपणे दुखावल्यात. पुन्हा एकदा अशी वेळ आमच्या शहरावरती येऊ नये, ही या शहरातल्या कदाचित काही राजकारण्यांची नसेल पण प्रत्येक सर्वसामान्य प्रत्येक जाती धर्मामधल्या प्रत्येक गोरगरीब माणसाची ही भावना आहे आणि त्या भावनेचा आदर करून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती, त्यांच्या विचारावरती श्रद्धा असणारे, निष्ठा असणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यांच्या विचारावरती चालण्याचं आमचं विचार त्या ठिकाणी आमचा आहे, त्यांच्या विचारावर चालायचा. आणि महाराजांचा अपमान होतो याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव तो आमच्या शहरामध्ये होतो, याच्यापेक्षा दुसरं खरं कुठलं दुर्दैव नाही. मी बाकी काय बोलणार नाही. सर्व थोर नेते मंडळी या ठिकाणी आले, मी खरं सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करेल की आमच्या शहरवासियांच्या भावना लक्षात घेऊन या राज्याच्या विधान परिषद.
माजी खासदार बापूसाहेब तनपुरे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, ज्येष्ठ नेते दादासाहेब कळमकर, सुरेश वाबळे, हर्ष तनपुरे, यशवंत सेनेचे विजय तमनर, बाबासाहेब भिटे, ज्ञानेश्वर गाढे, डॉक्टर प्रकाश पवार, सचिन म्हसे, नितीन बाफणा, रवींद्र आढाव, सुरेश निमसे, बाळासाहेब खुळे, धनंजय म्हसे, प्रशांत डवले, ज्ञानेश्वर बाचकर, नंदू तनपुरे, सुनील अडसुरे, अभिषेक भगत आदींसह अनेकजण व्यासपीठावर उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.